नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर एक प्रश्न आहे. प्रश्न असा सांगितलाय, एक रेल्वे ताशी 160 किलोमीटर प्रति तास वेगाने 4.25 तासात काही अंतर कापते, तर रेल्वेचा वेग 1/4 पट वाढविला तर तेवढ्याच वेळात ती रेल्वे किती अंतर कापेल? मुलांनो पहा, आता पहिला जो तुम्हाला वेग दिलेला आहे तो वेग 160 किलोमीटर प्रति तासाचा आहे, पण त्यांनी असं सांगितलेलं आहे की रेल्वेचा वेग 1/4 पटीने वाढवलेला आहे. वाढवला म्हणजे काय, ह्या वेगाच्या 1/4, म्हणजे याचा अर्थ नवीन वेग आपल्याला काढावा लागेल. नवीन वेग म्हणजे किती मुलांनो, पहिल्यापेक्षा वाढवला म्हणजे पहिला तर 160 त्या ठिकाणी राहीलच, पण त्याच्यामध्ये मला प्लस करावं लागेल. त्या 160चा 1/4 पट काढायचा मुलांनो. मग 160च्या च्या म्हणजे गुणिले 1/4 हा त्या ठिकाणी वाढवलेला आहे. म्हणजे पहिला स्पीड 160चा, 4 1 4, 4 चौक 16 आणि वरचा 1 0, 40 1 40, म्हणजे तो स्पीड 40 ने वाढवला. पहिला 160 आणि आता तो वाढवलेला 40, असा मिळून दोन्ही मिळून तो किती झाला मुलांनो आता 200 किलोमीटर प्रति तास. मग एवढ्या वेगाने तेवढ्याच वेळेमध्ये, तेवढा वेळ म्हणजे किती मुलांनो, पहिला किती वेळ होता 4.25 तास, तर त्या 4.25 तासामध्ये ती रेल्वे किती अंतर कापेल. मग आपल्याकडे फॉर्म्युला आहे, अंतर बरोबर वेग गुणिले त्या ठिकाणी मुलांनो वेळ. मग मुलांनो वेग आहे 200 किलोमीटर प्रति तासाचा आणि त्याला गुणिले जो वेळ आहे तो 4.25 तासाचा आहे, म्हणून 4.5. या ठिकाणी 5/18 घ्यायची गरज आहे का नाही का, कारण तुमचा जो स्पीड आहे तो किलोमीटर प्रति तासात आहे आणि वेळ हा तासामध्ये आहे, म्हणून 5/18 घ्यायची गरज नाही. तर मुलांनो 2 0 आणि 2 दशांश चिन्ह कॅन्सल होतील, म्हणजे 2 गुणिले 425 होईल. 2 दशांश चिन्ह आणि 2 0 कट होतात आणि बरोबर 425 त्याला गुणिले 2 करायचंय म्हणजे आहेत 850, म्हणजे 850 किलोमीटरचं अंतर त्या रेल्वेकडून काय होणार आहे, पार होणार आहे. धन्यवाद.